नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत, EPFOने पैसे काढण्यासंबंधी तब्बल 13 नियम बदलले, तर आता संपूर्ण शिल्लक काढता येणार नाही. जाणून घ्या याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहू याविषयी सविस्तर माहिती. तुम्ही जर कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेचे सदस्य असाल तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या केंद्रीय न्यासी मंडळाची 13 ऑक्टोबर रोजी झालेल्या बैठकीत 60 कोटीहून अधिक सदस्यांसाठी अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले आहेत. यामध्ये काही नियमात मोठी सूट देण्यात आली आहे, तर पूर्ण पैसे काढण्यासाठी आणि पेन्शनसाठी असलेले नियम अधिक कडक करण्यात आले आहेत. आंशिक पैसे काढण्याच्या नियमात मोठी सूट. EPFOने सदस्यांना आंशिक पैसे काढणे यासंबंधीच्या नियमांमध्ये मोठी शिथिलता देण्यात आली आहे. ते पुढीलप्रमाणे: 100% काढण्यास मंजुरी. पात्र सदस्यांना आता त्यांच्या भविष्य निर्वाह निधी खात्यातील कर्मचारी आणि नियोक्ता यांच्या योगदानाच्या 100 टक्क्यापर्यंत रक्कम आंशिक स्वरूपात काढता येईल. सेवा कालावधी कमी. आंशिक पैसे काढण्यासाठी आवश्यक असलेला किमान सेवा कालावधी 12 महिने करण्यात आला आहे. पैसे काढण्याची मर्यादा वाढवली. शिक्षण खर्चासाठी आता सदस्य 10 वेळा आणि लग्नाच्या खर्चासाठी 5 वेळा EPFमधून पैसे काढू शकतील. पूर्वी ही मर्यादा फक्त 3 वेळा होती. कारणांची गुंतागुंत संपली. नैसर्गिक आपत्ती किंवा महामारीसारख्या विशेष परिस्थितीत पैसे काढण्यासाठी आता क्लिष्ट कारणे स्पष्ट करण्याची गरज नसेल, ज्यामुळे दावे फेटाळले जाण्याची शक्यता कमी होईल. रिटायरमेंट फंडची सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी EPFOने दोन मोठे नियम कडक केले आहेत. बेरोजगारांना जास्त प्रतीक्षा. जर नोकरी गमावल्यानंतर किंवा बेरोजगारीच्या स्थितीत सदस्य मॅच्युरिटीपूर्वी EPFचे पूर्ण पैसे काढू इच्छित असेल, तर त्याला आता 12 महिने प्रतीक्षा करावी लागेल. पेन्शनसाठी मुदत वाढली. पूर्ण पेन्शन काढायची असल्यास सदस्याला आता 36 महिने प्रतीक्षा करावी लागेल. खात्यात किमान शिल्लक अनिवार्य. EPFOने हा देखील निर्णय घेतला आहे की सदस्यांना त्यांच्या योगदानाच्या रकमेपैकी 25% रक्कम नेहमी त्यांच्या EPF खात्यात किमान शिल्लक म्हणून ठेवावी लागेल. यामुळे त्यांच्या रिटायरमेंट फंड जमा होत राहील आणि त्यावर व्याज मिळणे सुरू राहील.